नमस्कार, लढावणारी न्यूज मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात तोंडोली या गावात हृदयाला पिळवटून टाकणारी एक घटना घडली. जग 21व्या शतकाकडे चाललं असताना सुद्धा आज समाजातील वैचारिक दरी किंवा जातीभेदाची दरी, समाजामध्ये जातीभेदाची दरी ही कधी संपेल? आणि याच जातीभेदावरून तोंडोली गावातील ही घटना घडली गेली आहे. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट विक्रांत वडेकर, यांच्याशी आपण तोंडोली गावातील घटनेबद्दल जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
तोंडोली गावातील एक 8 दिवसापूर्वी काही घटना घडली आहे, याबद्दल काय सांगा, तुम्हाला काय माहिती आहे तुम्हाला तोंडोली गावात?
हां, मौजे तोंडोली, तालुका कडेगाव या ठिकाणी गेल्या 8 दिवसापूर्वी पीडित आणि मयत करिश्मा तुपे यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केलेली आहे. तर या कारणाचा आम्ही शोध घेतला असता आम्हाला असं कळालं की <clears throat> संबंधित पीडित करिश्मा तुपे आणि त्याच गावातील काही एक सवर्ण समाजातील मुलगा होता, त्यांचं काहीतरी प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेमभंगातूनच संबंधित पीडित मुलीनं आत्महत्या केलेली आहे असं आमच्या गोष्ट लक्षात आलेली आहे.
प्रेमभंगातून किंवा नैराश्यातून कैलासवासी करिश्मा तुपेने आपलं जीवन संपवलं, परंतु पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यासाठी 4 दिवस लावले, याबद्दल आपलं मत काय?
हो, नक्कीच. आमच्या हाती जी माहिती आली त्याच्यावरून असं समजलंय की संबंधित घटना घडल्यानंतर त्या पीडित मुलीच्या घरचे लगेच पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद करण्यासाठी गेले, संबंधित आरोपीवरती FIR नोंद करण्यासाठी. पण संबंधित घटनेचा FIR नोंद करण्यास जवळपास पोलिसांनी 3 ते 4 दिवसांचा कालावधी लावलेला आहे. संबंधित ठाणे अंमलदारांची अशी उडवाउडवीची उत्तरं होती की ती <clears throat> मुलगी कदाचित तीच त्या मुलाच्या पाठीमागे लागली होती वगैरे, अशा गोष्टी आमच्या कानावर आलेल्या आहेत आणि त्या लोकांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत. खरं तर एखादा गुन्हा जर कॉग्निजेबल असेल, म्हणजे तो जर दखलपात्र गुन्हा असेल तर माननीय सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, Lalita Kumari versus state of Uttar Pradesh, 2013चं एक जजमेंट आहे. त्या जजमेंटमध्ये असं सांगितलेलं आहे की एखादा कॉग्निजेबल ऑफेन्स घडला, दखलपात्र गुन्हा घडला, तर तो गुन्हा घडल्यानंतर संबंधित पीडित व्यक्ती किंवा तिच्या घरचे व्यक्ती किंवा पीडित व्यक्तीच्या घरचे लोक जर ठाणे अंमलदारांकडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी दाखल करावा म्हणून गेले तर लगेच ताबडतोब तात्काळ त्या संबंधित ठाणे अंमलदारांनी तो गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे. हा निर्णय हा मेहरबान कोर्टा म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आहे, पण या बाबतीमध्ये कुठंतरी पोलिसांनी हलगर्जीपणा केलेला आहे हे मात्र नक्की.
करिष्मा तुपे यांनी आपल्या नैराश्यामधून आपलं जीवन संपवलं गेलं. ही घटना वाऱ्यासारखी त्या परिसरात, तालुक्या ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी पसरली, परंतु सांगलीचे जिल्हाधिकारी म्हणतात की मला या घटनेबद्दल काहीच कल्पना नाही. मग हे दुर्दैव कोणाचं समजायचं?
हो, नक्कीच. हे दुर्दैव खरं तर समाजाचं ठरवायला हवं, हे लोकशाहीचं दुर्दैव ठरायला हवं असं मला वाटतं. हा, कारण आणि हे अपयश म्हणाल तर हे अपयश प्रशासनाचं आणि व्यवस्थेचं अपयश आहे हे मात्र नक्की. कारण इतकी मोठी घटना म्हणजे तोंडोली तालुका कडेगाव मध्ये घडलेली आहे, संबंधित मुलींना आत्महत्या केलेली आहे, जातीवादाच्या किंवा जातद्वेषाच्या गोष्टीला बळी पडून तिची हत्या झालेली आहे असं खरं तर मला वाटतं. कारण आणि ही एवढी मोठी घटना घडून सुद्धा संबंधित गोष्ट माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना माहीत नाही अशी माहिती आमच्या हाती आलेली आहे. खरं तर ही खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रशासन आणि शासन याच्या बाबतीत या घटनेबाबत सजग जेवढं असायला हवं तेवढं होत नाही. कदाचित ती मुलगी मागासवर्गीय समाजातली आहे किंवा मातंग समाजातले मध्ये आहे म्हणून असं होतंय का काय, हा कुठेतरी प्रश्नार्थक मुद्दा आहे हे मात्र नक्की.
कैलासवासी करिष्मा तुपे यांनी जीवन संपल्यानंतर ही घटना वाऱ्यासारखी तर समाजामध्ये पसरलीच. करिष्मा तुपेला न्याय मिळावा म्हणून समाजातील विविध स्तरातील लोकांनी एकत्र येऊन जन आक्रोश मोर्चा काढला होता. त्या जन आक्रोश मोर्चामध्ये आपण सहभागी प्रमुख होता. तर मग तुम्हाला असं वाटतंय का की करिष्मा तुपेला न्याय मिळेल? काय याबाबत वाटतं?
हो, नक्कीच. परवा आम्ही कडेगाव तालुक्यामध्ये माननीय प्रांताधिकारी कार्यालय यांच्या प्रांताधिकारी कार्यालयावरती आम्ही कडेगाव तालुक्याच्या मुख्य ठिकाणापासून जनाक्रोश मोर्चा काढला होता. ह्या मोर्चाचा मुख्य उद्देश असा होता की जरी मातंग समाजातली आमची भगिनी करिष्मा तुपे हिचा दुर्दैवी अंत झाला असेल किंवा तिची हत्या झाली असेल असं मी म्हणेन, पण एका समाजाला गृहीत न धरता हा मोर्चा अशासाठी होता की अनेक समाजातील ज्या मुली आहेत, ज्या प्रेम प्रकरणामध्ये असतील किंवा अडकल्या असतील, त्यांना जाळ्यात अडकवलं असेल, त्यांचा कुठंतरी जीव वाचावा, त्या करिश्मा कुठंतरी वाचाव्या. समाजातली एक करिश्मा गेली, ठराविक एका समाजातली करिश्मा गेली म्हणून तिथंच मर्यादित गोष्ट राहत नाही. तर कोणतीही गोष्ट जर समाजात घडली तर समाजातील इतर अंगांवरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट पडतो, त्याचा फरक पडतो, त्याचा प्रभाव पडतो. म्हणून ही गोष्ट कुठेतरी समाजाच्या निदर्शनात आणावी आणि इतर कोणत्याच करिश्माचा बळी अशा प्रकारे जातीवादाच्या खाली किंवा जात द्वेषाच्या खाली आणि जात वर्चस्वाच्या खाली जाऊ नये म्हणून हा आमचा खास करून मोर्चा होता. आणि अजून काही सहआरोपी असतील तर त्यांचा शोध घ्यावा आणि प्रशासनाने याच्यावरती तात्काळ कारवाई करावी आणि आमच्या या भगिनीला न्याय द्यावा म्हणून आमचा हा जन आक्रोश मोर्चा होता. आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा स्वतः सहभागी झालो होतो. फुले शाहू आंबेडकर चळवळीतील काही ज्येष्ठ कार्यकर्ते, मार्गदर्शक नेते सर्व काही उपस्थित होते. या सर्वांनी मिळून आम्ही हा जन आक्रोश मोर्चा काढला होता.
करिष्मा तुपेचं निधन होऊन 4 दिवसानंतर तिची पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवण्यात आली. त्याबाबत तुम्हाला असं वाटतंय का तेथील प्रस्थापितांचं पोलीस स्टेशनवरती दबाव असेल किंवा काय, असं तुम्हाला काय वाटतं?
हो, असू शकतं. कारण काय, एखाद्या तालुक्यावरती किंवा एखाद्या ज्युरिडिक्शनमध्ये एखादा अधिकारी ज्यावेळेस कार्यभार घेतो त्यावेळेस निश्चितच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे त्या अधिकाऱ्यावरती, मग तो कुठल्याही प्रशासनातला असो, पोलीस प्रशासनात असो किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडीमधले कुठलंही प्रशासन असो, त्याच्यामध्ये त्या अधिकाऱ्यावरती संबंधित स्थानिक वर्चस्वाचा आणि नेतृत्वाचा प्रभाव किंवा दबाव हा अप्रत्यक्षपणे असतो, तो नाकारता येऊ शकत नाही. आता या घटनेमध्ये कसं आहे, कदाचित दुसऱ्या अँगलनं आपण असं बघू शकतो की बाबा संबंधित मुलीच्या गावातील ती जो काही आरोपी आहे ती जर व्यक्ती त्या प्रस्थापित त्या तालुक्यामध्ये जी कोण व्यक्ती असतील त्यांच्या जर प्रभावाखाली किंवा त्यांच्या सोबत असतील तर कदाचित पोलीस स्टेशनला फोनही जाऊ शकतो की संबंधित आरोप संबंधितांवरती गुन्हा दाखल होऊ नये किंवा असे जर लोक FIR नोंद करायला आली तर त्यांची दखल घेऊ नका, जेवढं प्रकरण टाळता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न करा, असाही पोलिसांवर कदाचित दबाव आला असू शकेल त्यावेळेस. त्याच्यामुळं कदाचित मला असं वाटतंय की पोलिसांनी FIR नोंद करण्यास दिरंगाई केली असेल.
करिष्मा तुपेला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
हो, नक्कीच. आता संबंधित आरोपीला, आरोपी नंबर 1ला मेहरबान कोर्टाने 3 दिवसाची PCR दिली होती आणि नंतर विटा येथे मेहरबान कोर्टाने संबंधित आरोपीला MCR म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये सांगली येथे जेलमध्ये पाठवलेला आहे. ते मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहे. मग या प्रकरणामध्ये खरं तर पीडितेला सरकारकडून प्रोसेसप्रमाणे वकील साहेब मिळतात आणि ते ही सरकारी बाजूचे पक्ष केस लढतो. पण याच्यामध्ये अशी एक तरतूद आहे की या केसमध्ये ॲक्ट टू प्रॉसिक्युशनमधून प्रायव्हेट वकील सुद्धा वकीलपत्र दाखल करू शकतात. मग आम्हीही या विचारात आहोत की आमचंही ॲक्ट टू प्रॉसिक्युशनमधून म्हणून संबंधित प्रकरणावरती वकीलपत्र दाखल करण्याच्या आम्ही तयारीत आहोत आणि संबंधित प्रकरणावरती आणि संपूर्ण
ती शपथ नेहमी आठवा. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला एखादा व्यक्ती तुमच्या समोर येईल गुन्हा दाखल करायला, त्यावेळेस ती काय घटना आहे त्याची समजून घ्या आणि जर स्थानिक नेतृत्व तुम्हाला दबाव करत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी कायद्याची लढाई लढतो. मी परवा दिवशी ॲक्ट टू प्रॉसिक्युशन म्हणून विट्याच्या कोर्टामध्ये या रेश्मा तुपे माझ्या बहिणीच्या वतीनं मी वकीलपत्र दाखल केलं आहे. मला माहित आहे की कोर्टाच्या माध्यमातून तिला वकील साहेब मिळालेला आहेत, ते वकील तिची बाजू मांडणार आहेत, पण ती बाजू निष्पक्षपातीपणे मांडतात का ही बघण्याची जबाबदारी आमची सुद्धा आहे. आमच्यामध्ये सुद्धा शिकलेले वकील आहेत, जज आहेत, अनेक नेते आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतात. तर आमचं शिक्षण हे समाजासाठी कुठेतरी उपयोग व्हावं म्हणून आम्ही इथून पुढे नेहमी कार्यरत राहणार आहे. आणि या प्रशासनाला माझी अशी कळकळीची विनंती आहे किंवा असा